आर्वी तालुक्यातील निम्न वर्धा प्रकल्पाचे सर्वच्या सर्व म्हणजे 31 दारे उघडली. 15 ऑगस्ट निमित्त आकर्षक विद्युत रोषणाईने सर्वांचे वेधले लक्ष. आर्वी तालुक्यातील निम्न वर्धा धनोडी प्रकल्पाचे आज रात्री 8 वाजता पूर्ण दारे म्हणजे 31 दारे उघडण्यात आली आहे. 15 ऑगस्टच्या निमित्ताने निम्न वर्धा प्रकल्प धरणावर मोठ्या प्रमाणात रंगीबेरंगी विद्युत रोषणाई करण्यात आल्याने सर्वांचे लक्ष ही विद्युत रोषणाई वेधून घेत होती. पाण्याचा विसर्ग पाहण्यालायक होता. प्रकल्पाच्या 31 दारामधून 5 सेंटीमीटरने वर्धा नदीपात्रात 133.02 घनमिसे पाणी वर्धा नदीपात्रात सोडण्यात आले आहे. पाण्याची पातळी 282.20 मीटर आहे, म्हणजे 59.04% पाणीसाठा आहे. निम्न वर्धा धरण प्रचलन सूचीनुसार 31 दारातून 5 सेंटीमीटरने पाण्याचा विसर्ग वर्धा नदी पात्रात सोडण्यात आला आहे, अशी माहिती उपविभागीय अभियंता निम्न वर्धा प्रकल्प उपविभाग क्रमांक 2 चे पवन पांढरे यांनी दिली आहे.